नमस्कार, मी कृतिका कदम. एबी नाईनच्या टॉप नाईन बातम्यांमध्ये आपले स्वागत आहे. बारामतीत सुप्रिया सुळे आणि सुनेत्रा पवारांनी केला अर्ज दाखल. मविआ आणि महायुतीचं जोरदार शक्ती प्रदर्शन. नारायण राणेंना रत्नागिरी सिंधुदुर्गातून उमेदवारी जाहीर. रामेश्वर कांदळगाव मंदिरात घेतले दर्शन. सुनेत्राताई पवार बारामतीकरांच्या मनामनातील सुनबाई, देवेंद्र फडणवीसांचं वक्तव्य. सुनेत्रा पवार आणि अजित पवार बारामतीचा कायापालट केल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही, मुख्यमंत्री eknath shinde यांचं वक्तव्य. वर्ध्यामध्ये उद्या पंतप्रधान नरेंद्र मोदींची सभा. विदर्भात, मराठवाड्यात तसेच उत्तर महाराष्ट्रातील काही भागात उष्णतेची लाट. उष्णतेचा पारा चाळीस अंशाच्या पार, तर मालेगावात सर्वाधिक तापमान त्रेचाळीस पॉईंट तीन अंश सेल्सिअस. इलॉन मस्क बावीस एप्रिलला भारतात येणार, नरेंद्र मोदींची घेणार भेट. टेस्ला कंपनीला भारतात कसं आणायचं यावर चर्चा होण्याची शक्यता. कुठलेही बटण दाबा, मत भाजपलाच जातं, जितेंद्र आव्हाडांची एक्सवर पोस्ट करत टीका. लोकसभा निवडणुकीसाठी आज sharad pawar गटाच्या सुप्रिया सुळे आणि अमोल कोल्हे यांचा अर्ज दाखल. अशाच नवनवीन घडामोडींसाठी पाहत रहा A B nine T V Marathi. नजर प्रत्येक घडामोडींवर.